म्हसवड पोलिसांचे तांत्रिक तपास कौतुकास्पद. सरकारी नोकरी लावून देतो असे सांगत तब्बल 10 लाखांची फसवणूक करून 5 महिन्यांपासून फरार असलेला ज्योतिराम बालमुकुंद काटकर हा आरोपी अखेर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे आणि त्यांच्या पथकाने कुर्ला पश्चिम मुंबई येथून अटक केला आहे. माळशिरसचे रहिवासी जयवंत राजाराम घाडगे यांनी 22 ऑगस्ट 2025 रोजी म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. आरोपी काटकर याने फिर्यादीच्या मुलीला सरकारी नोकरी लावतो, स्वतः मंत्रालयात नोकरीला असल्याचे खोटे सांगून विश्वास संपादन केला. तब्बल एका वर्षभरात 10 लाख रुपये घेऊन फसवणूक केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी 5 महिने फरार होता. त्याच्या हालचालींचा कोणताही मागोवा मिळत नव्हता. मात्र सततचा सखोल तपास, तांत्रिक विश्लेषण आणि आरोपीच्या नातेवाईक मित्रांमधील चौकशीच्या आधारे पोलिसांनी आरोपी मुंबईत लपल्याची माहिती मिळवली. API Akshay Sonawane यांनी त्वरित तपास पथक तयार करून कुर्ला पश्चिम येथे शिताफीने सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने गुन्ह्यांची कबुली दिली असून त्याला म्हसवड न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. ही कारवाई सातारा_जिल्हा_पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात API Akshay Sonawane, police हवालदार देवानंद खाडे, पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ शिरकोळे आणि अनिल वाघमोडे यांचा समावेश होता.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड_पोलीस_स्टेशन. म्हसवड_पोलीस_स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 282/2025 हा भारतीय दंड संहिता 420 प्रमाणे फिर्यादी नामे जयवंत राजाराम घाडगे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या मुलीला सरकारी नोकरी लावतो असे सांगून आरोपी ज्योतिराम बालमुकुंद काटकर, राहणार वडजल, तालुका माण, जिल्हा सातारा व सध्या राहणार मुंबई, या आरोपीने त्यांच्याकडून 10 लाख रुपये घेऊन त्यांना सरकारी नोकरी लावतो असे सांगून त्यांची फसवणूक केलेली होती आणि त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की हा जो संशयित आरोपी आहे ज्योतिराम बालमुकुंद काटकर यांनी या तक्रारदार यांना ते मंत्रालयामध्ये कामाला आहेत असे सांगितलेले होते आणि त्यांचा विश्वास संपादन करून त्यांनी त्यांना शासकीय नोकरी लावतो असं सांगितलं आणि त्यांच्याकडून हे पैसे घेतलेले होते. हा गुन्हा दाखल झाल्यापासून हा जो आरोपी आहे तो फरार झालेला होता आणि त्याच्याबाबत काही एक माहिती मिळत नव्हती. परंतु एक 5 महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर आणि या गुन्ह्याचं गांभीर्य समजून, कारण शासकीय नोकरी लावतो असं सांगून जेव्हा हे पैसे घेतलेले तर त्या आरोपीपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचं होतं आणि या अनुषंगाने 5 महिने या आरोपीच्या तांत्रिक सर्व गोष्टींचा अभ्यास करून, त्याचबरोबर माहिती काढून, नातेवाईक मित्रमंडळींकडनं विचारपूस करून आणि हा आरोपी कुर्ला पश्चिम मुंबई येथे असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यामुळं या ठिकाणी आम्ही आमचा गुन्हे प्रकटीकरणचा जो स्टाफ आहे तो रवाना केला. या स्टाफमध्ये पोलीस हवालदार Devanand Khade, police constable Shirkule, police constable Waghmode अशी टीम या ठिकाणी या आरोपीला पकडण्याकरता आम्ही रवाना केलेली होती आणि या आरोपीला आम्ही कुर्ला पश्चिम मुंबई येथून शिताफीने ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या आरोपीला आज रोजी आम्ही माननीय म्हसवड न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी रिमांड करता हजर केला असता माननीय न्यायालयाने याची सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. अशा पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. मी याद्वारे असं आवाहन करतो की हा जो आरोपी आहे ज्योतिराम बालमुकुंद काटकर, राहणार वडजल, तालुका माण, जिल्हा सातारा, याने अजून कोणत्या लोकांकडून सरकारी नोकरी लावतो किंवा तुम्हाला पोलीस भरती करतो किंवा इतर आणखी कुठल्या शासकीय पदावर तुम्हाला मी नोकरी लावतो असं सांगून जर फसवणूक केली असेल तर या अनुषंगाने तुम्ही तात्काळ म्हसवड पोलिसांशी संपर्क साधा. या आरोपीची 4 दिवस पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्याने या फिर्यादींना जयवंत घाडगेंना जे 10 लाख रुपये त्यांच्याकडनं घेतलेले आहेत या नोकरी लावतो म्हणून, त्या अनुषंगाने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि अधिक पुढील तपास हा आमच्या सातारा_जिल्हा_पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि या गुन्ह्याच्या संपूर्ण तपासाकरिता आमच्या सायबर डिपार्टमेंटचं सुद्धा आम्हाला सहकार्य झालेलं आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.